भाऊ काय बहीण काय, नुसता फापट पसारा. कोण कोणाला विचारतंय कुणालाही विचारा. कुणी कुणाकडे जाईना, कुणी कुणाकडे येईना. जगलात काय मेलात काय, माया कुणालाच येईना. संवेदनशीलता आता फारशी कुठं दिसत नाही. संवेदनशीलता आता फारशी कुठं दिसत नाही. बैठकीत किंवा ओसरीवर गप्पाची मैफिल आता बसत नाही. Package, increment, salary, investment, weekend यातच हल्ली माणसाचा होत आहे the end. Luxury लोळताना फाटकं गाव नको वाटतं. जवळचं नातं असलं तरी सांगायला नको वाटतं. उच्च शिक्षित असूनही माणूस आज मॅड वाटतं. इंटेरियर केलेल्या घरात लुगडं धोतर Odd वाटतं. सगळेच पाहुणे सगळेच मेहुणे कसे काय पॉश असतील? सगळेच पाहुणे सगळेच मेहुणे कसे काय पॉश असतील? पार्लरमधून आणल्यासारखे चिकने चोपडे कसे दिसतील? उन्हातानात तळणारी माणसं काळी पडणारच. उन्हातानात तळणारी माणसं काळी पडणारच. गरिबीने गांजल्यावर चेहऱ्याचा रंग उडणारच. कुरूप ते नाहीत, कुरूप तू झालास. कुरूप ते नाहीत, कुरूप तू झालास. प्रेम नात्यावर करायचं सोडून दिसण्याला भुलून गेलास. पात्र कितीही मोठं झालं, पात्र कितीही मोठं झालं तरी गंगेचं मूळ विसरू नये. सुख असो किंवा दुःख असो, आपल्या माणसाला विसरू नये. दिसण्यावर प्रेम करू नकोस, आपलं समजून जवळ घे. दिसण्यावर प्रेम करू नकोस, आपलं समजून जवळ घे. एरवी नाही आलास तरी दिवाळीला तरी घरी ये. कॉम्प्युटरच्या भाषा खूप शिकलास, कॉम्प्युटरच्या भाषा खूप शिकलास, माणसावरही प्रेम करायला शिक. नाहीतर मानसिक आरोग्यासाठी दारोदार मागत फिरशील भीक. दुसऱ्याचा छळ करून तुम्ही सुखी होणार नाही. दुसऱ्याचा छळ करून तुम्ही सुखी होणार नाही. पॅकेज कितीही मोठं असू द्या, जगण्यात मजा येणार नाही. जग जवळ करताना आपली माणसं तोडू नका. जग जवळ करताना आपली माणसं तोडू नका. अमृताच्या घड्याला अविचाराने लाथाडू नका. मी का बोलू, मी का फोन करू, मी का कमीपणा घेऊ, मी का नमते घेऊ, मी का नेहमी समजून घ्यायचं, मी काय कमी आहे का? असे बरेच सारे मी आहेत जे आयुष्यात विष कालवतात. म्हणून अरे अति शिकलेल्या माणसा, मीपणा सोड ने नाती जोड.